नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आळंदी एकादशी आणि त्यानिमित्ताने आम्ही चाललेलो आहे अलिबागला. अलिबागला विठोबाची जत्रा आहे, तर जत्रेत पण फिरणार आहोत, विठोबाचं दर्शन घेणार आहोत. तर अलिबागचा आता आपण प्रवास बघूया. आता आम्ही निघालोय, आताशी घरातून निघालोय. प्लॅन चाललाय तर बोटीने जायचा. बघू गेटवेवरनं बोट पकडू मांडव्यापर्यंत, मांडव्यावरनं परत बस. तर आता प्रवासाला सुरुवात करूया आणि आता आम्ही निघालोय, सगळ्यांची तयारी झालेली आहे, घरातून आता निघतोय. जो आपला अनय आहे तो हा बघा, हा बघा अनय बघा, अजून झोपेतच आहे.
सोफ्यावर झोपत होता.
प्रणाली आणि आई तयार झालेले आहेत आणि अद्विका इकडे बाहेर शेजाऱ्यांबरोबर बोलते, गप्पा मारते बघा.
येत चालली सांगत सगळ्यांना सांगत.
हा, ती आता सगळ्यांना सांगते की आम्ही चाललो, आम्ही चाललो.
तर आम्हाला ट्रेनमध्ये सर्वांना जागा मिळालेली आहे आणि अनयला विंडो सीट मिळालेली आहे. आणि अद्विका बघा, अद्विकाला झोप येते, थोडं सकाळी लवकर उठलेले आहेत. आणि आता नशिबाने आम्हाला सगळ्यांना ट्रेनमध्ये जागा मिळालेली आहे आणि आम्ही फायनली ठरवलं आहे की बोटीने जायचं. सो अनय पण थोडा झोपेत आहे. तर आता मी अद्विका बघा झोपली. आता मी चाललेलो आहे बोटीने आणि आता आम्ही थोड्याच वेळात पोचू CSMT स्टेशनला. आता मी वाडीबंदरला आलेलो आहे, म्हणजे जवळच आलेलो आहे. तर आता CSMT स्टेशनला पोचतोय. हे बघा, आम्ही पोचलेलो आहे CSMT स्टेशनला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनला. तर आता आम्ही उतरून घेतो सगळे. आता ट्रेनचा प्रवास इथपर्यंतच आहे. जर तुम्हाला इथून गेटवेला जायचं असेल तर बस सेवा उपलब्ध आहे. 116 नंबर बस आहे, कंटिन्यू बस चालू असतात. 6 रुपये तिकीट आहे आणि त्या बसने तुम्ही जाऊ शकता गेटवे ऑफ इंडियाला. तसंच चर्चगेटवरनं देखील तुम्ही बसनी जाऊ शकता, त्याचं पण 6 रुपये तिकीट आहे. असं आता हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आपण पोहोचलेलो आहोत आणि आता इकडे डॉक्टर श्याम मुखर्जी चौकच्या इथे आलेलो आहोत. आणि तिथे एक आपली जी नेव्हीची बोट आहे, जे विक्रांता, याचं एक छोटंसं प्रतीक या चौकात लावलेलं आहे. मस्त छान, म्हणजे ज्या बोटीवरती काय काय लढाऊ बोट आहे आणि त्या बोटीवरती काय काय ते सगळं असं दाखवलंय, मस्त छान वाटतं. सो आपली बस आता इथून निघालेली आहे. पुढे आता आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला. आता थोड्या वेळात पोचू.
तर गेटवे ऑफ इंडियाला पोचल्यावरती आपण बोटीने प्रवास करणार आहोत आणि त्या बोटीचा प्रवासाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला बोटीची माहिती जाणून घेऊया, बोटीचा प्रवास अनुभवूया.
आम्ही आता गेटवेला पोहोचलेलो आहे.
तरी बघा इथून लाईन सुरू झाली आहे, ती अशी फिरून एकदम अशी इकडे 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 आली आणि आमचा नंबर हा बघा इकडे आमचा नंबर आहे, सगळे उभे आहेत आपले. तर आता आपण गर्दी बघितली वरती भरपूर मोठी लाईन आहे. तर आता आपण इथे बघूया गेटवे ऑफ इंडिया बघून घेऊया आणि समोर ताज हॉटेल. आणि इथून जसं अलिबागला जायला बोटी आहेत तसंच एलिफंटाला जाण्यासाठी पण बोट आहेत इथून. म्हणजे त्या वन डे रिटर्नमध्ये तुम्हाला एक आयलंड आहे तिथे जाऊन तुम्हाला दाखवून वगैरे लगेच वन डे रिटर्नमध्ये येऊ शकता. तर वन डे पिकनिक करायची असेल तर तुम्ही जाऊ शकता तिथे आणि अलिबागला पण वन डे पिकनिक करायची असेल तर जाऊन येऊ शकता तुम्ही एका दिवसात. तर आता मी थोडा वेळ टाइमपास म्हणून असंच रील बनवतोय. आणि मगाशी सांगितलं ती ही एलिफंटाला जाणारी बोट आणि आपण जाणार आहोत अजंठानी.
हो, कुठली आहे? हा नाही रे, PNP अशी असते का? हो, काय खातोय? प्रणाली आणि आई इकडे बसले आणि इकडे आम्ही बसलेलो आहोत.
सो आता आम्ही गेटवे ऑफ इंडियावरनं अलिबागला जायला निघालेलो आहोत आणि आम्ही अजंठा या बोटीत बसलेलो आहोत. तर आम्ही वरती एवढी गर्दी बघितली आणि ठरवलं जी मिळेल ती बोट पकडायची आणि जायचं. सो तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो की या ज्या बोटींची सेवा आहे हे तीन कंपन्या पुरवते. तर त्यातली पहिली म्हणजे PNP, दुसरं मालदार आणि तिसरं अजंठा. अजंठा ही कंपनी खूप जुनी आहे. सो आपण आता या तिन्ही कंपन्यांचे तिकीट दर बघून घेऊया. तर पहिलं म्हणजे PNPचा तिकीट दर आहे 230 ते 250च्या आसपास आहे आणि मालदार आहे त्याचं नॉन ACचं तिकीट आहे 180 आणि त्याच्यात ACचं ॲज it is जे PNPचं आहे ते. आणि राहिला तिसरं म्हणजे अजंठा. तर अजंठा कंपनीचे जे बोटी आहेत त्यांच्या ज्या तिकीट दर आहे तो हा 150 रुपये आहे. आणि या आपल्याला गेटवे ऑफ इंडियापासून मांडव्यापर्यंत बोटीनी सोडतात आणि नंतर पुढे बायपास रोडनी अलिबागपर्यंत. बसचं जे तिकीट फेअर आहे ते क्रिकेट आपल्या ज्या बोटीचं तिकीट फेअर आहे त्यात इन्क्लुडेड आहे आणि बस सेवा पूर्णपणे फ्री ठेवलेली आहे. तुम्ही मांडव्यावरनं एक एक बस स्टॉप घेत जाते, तर तुम्हाला ज्या स्टॉपवर उतरायचं ते फक्त सांगायचं, त्या स्टॉपला तुम्हाला उतरवलं जातं. म्हणजे एक चांगली अशी सोय केलेली आहे व्यवस्थित, म्हणजे अलिबागपर्यंत.
तर असं आम्ही आता अजंठाने निघालेलो आहोत. आणि हो, अजून एक म्हणजे तुम्हाला जर अजून त्याच्यापेक्षा जास्त खर्चिक पाहिजे असेल तर M2M फेरी आहे, पण ती इथून गेटवे ऑफ इंडियावरनं नाही आहे, ती भाऊच्या धक्क्यावरनं आहे. आणि त्याचं तिकीट तुम्ही ऑनलाईन पण करू शकतात आणि ऑन the spot पण करू शकतात. त्याच्यात तुम्ही गाड्या पण घेऊन 4 व्हीलर 2 व्हीलर ह्या गाड्या पण घेऊन जाऊ शकतात. त्याचे रेट्स म्हणजे त्याचे चार्जेस जे आहेत ते वेगळे आहेत आणि माणसांचे चार्जेस वेगळे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला फूड मॉल वगैरे सगळं आहे, खायला प्यायला बस, म्हणजे मोठी ज्या मोठी बोट आहे ती. तर फक्त ह्याच्यात ड्रॉबॅक एवढा आहे की तुम्हाला मांडव्यावरनं जर अलिबागला जायचं असेल तर प्रायव्हेट व्हेकल करूनच जावं लागतं, त्याच्यात तुम्हाला बस सेवा वगैरे काही उपलब्ध नाही आहे. सो अशा प्रकारे आम्ही आता अजंठाने निघालेलो आहोत. आणि आता आपण जो बघतोय हा काशाचा खडक, हा काशाचा खडक ह्याच्यासाठी फेमस आहे की जुनी काळी जी इंडियन टायटॅनिक होती, म्हणजे थोडक्यात रामदास बोट, ही रामदास बोट याच खडकालाच धडकून त्या रामदास बोटीचा अपघात झालेला आणि त्यात जे पॅसेंजर्स होते त्या पॅसेंजर ते त्यात मृत्युमुखी पडलेले. सो हे आम्हाला सगळं सांगितलं आमच्या आजोबांनी, कारण आजोबांनी आणि आजोबांच्या भावांनी त्या काळी या ज्या इथे जी बोट रामदास बोट बुडालेली आणि त्यातून जे शव जे आतमध्ये समुद्रात होते ते समुद्रातून बाहेर आमच्या आजोबांनी आणि त्यांच्या भावांनी काढलेले. आणि सो आता आपल्याला जवळजवळ आपण मांडव्याला पोचलेलो आहोत. तर हा जो दिसतोय मांडवा जेटी आहे समोर. तर आता हे पक्षी पण मस्तपैकी आलेले आहेत, पक्ष्यांना खायला वगैरे घालतायत. आता मांडवा जेटी जवळ आली आहे आणि आता आपण पोचणार आहोत थोड्याच वेळात. सो आपण आता तिथे जाऊन पोचूया आणि मग आम्ही पटापट मी आणि अनय पुढे जाईन आणि बसमध्ये जागा पकडणार आहोत. तर चला आता बसमध्ये जाऊया आणि जागा पकडूया.
अलिबागला पोहोचलोय आम्ही. हो, कुठे पोहोचलो? कुठे आलो आपण? कुठे सांग ना.
अलिबागला.
तर आम्ही पोचलो अलिबागला. मी आणि अनय पुढे आलोय जागा पकडायला बसमध्ये आणि हे लोक येतात मागून, कारण आई आहे म्हणून हळूहळू चालत येतील. तर चला आपण जागा अडवून घेऊया बसमध्ये.
बसमध्ये बसलोय आम्ही आणि पुढची सीट मिळाली आम्हाला. तर मी आणि अनय पुढे येऊन पुढची सीट अडवली आहे. हे बघा इथे अद्विका वगैरे बसलेत आणि मागे आम्ही अनय वगैरे बसलेलो आहे. सो आता आम्ही पोचू थोड्या वेळात.
तर आम्ही आलेलो आहे फायनली अलिबागला आणि यांची मस्ती चालू झाली. आल्या आल्या लिकू दादा, हे बघा मस्ती चालू झाली आल्या आल्या.
इंडियन संडास तिकडे आहे मागे. सगळी सोय आहे आमच्याकडे.
हे बघा. तर आता आम्ही आलेलो आहे माई मावशीच्या घरी आलेलो आहे, निखिल दादा वरच्या. तर माझ्या मागे माई मावशीचं घर,
माई मावशीचं घर बघून घ्या, 1+1 आहे आणि वरची रूम आता नवीनच बांधलेली आहे. सो आता आपण वरची रूम जरा बघून घेऊया कशी आहे, कशी बांधली आहे. चला तर आता आपण वरती आलेलो आहोत. इकडे एक सेफ्टी डोअर आहे आणि हा बघा, हा मस्त असा स्पेस आहे पुढे. म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तुम्ही चहा नाश्ता वगैरे मस्त असा थंडगार हवेचा आस्वाद घेऊ शकता. आणि अरे लॉक आहे, आता चावी आणायला लागेल लॉक उघडायला. तर चला चावी घेऊन येऊया आणि मग लॉक उघडूया. सो चावी आणलेली आहे आणि तर लॉक उघडून घेतो.
चावी घेऊन आलेलो आहे. आपण ओपन करून
तर बघा आजूबाजूला आपल्या दोघांचा आवाज बघा किती आहे. तर माझा आवाज कमी, त्यांचा आवाज जास्त येतोय. तर चला दरवाजा उघडलेला आहे आणि आता आतमध्ये आपण रूम बघून घेऊया कशी आहे ती. आता हा जो बाहेरचा आहे हा हॉल आहे आणि हा हॉल जवळजवळ 20 बाय 15चा एवढा मोठा अक्षरशः हॉल आहे तो. आणि तेवढाच आतमध्ये थोडासा बेडरूम आहे, तर आपण बेडरूम पण बघून घेऊया. चला हा बघा, तर इकडे हा बेडरूम बघा केवढा मोठा आहे. बघा मोठाच्या मोठा असा बेडरूम आहे एकदम. एक बेड पण आहे, तुम्हाला गाद्या पण मिळतील. सो वरती फॅन बिन्स आहेत, लाईट्स आहे. तिकडे टॉयलेट्स आहेत वॉशरूमसाठी, दोन्ही वेगवेगळे आहेत. म्हणजे तुम्हाला आंघोळीसाठी वेगळे आणि टॉयलेटसाठी वेगळे आहे, असं वेगवेगळ्या दोन्हीसाठी वेगळे आहेत. सो इथे किचन पण आहे, तुम्हाला जर किचन वापरायचं तर किचन पण वापरू शकता. इथे वॉश बेसिंग आहे. असं हे तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे हा जो वरचा रूम आहे हा माई मावशी आता रेंटनी देणार आहे. ते म्हणजे टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्यासाठी. स्वतः काही काही ग्रुप येतात, तर काही काही फॅमिलीज येतात, त्यांच्यासाठी हा भाड्याने अवेलेबल आहे. सो आता 31st जवळ येत आहे आणि 31stसाठी तुम्हाला जर बुकिंग करायची आहे तर लवकरात लवकर बुकिंग करा. बुकिंग संबंधित माहिती तुम्हाला थोड्याच वेळात मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये देखील या माहिती आहेत आणि तुम्हाला स्क्रीनवरती माहिती मिळतील. सो पहिल्यांदा आपण आता रूम बघून घेऊया. आणि हा नवीनच रूम आहे, अक्षरशः म्हणजे आता हल्लीच बांधून झालेला आहे आणि अजूनपर्यंत कोणी ओपनिंग केलेलं नाही. तर लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करा आणि तुमचा 31st इथे साजरा करा. सो 31stसाठी अलिबागमध्ये तुम्हाला माहितीच आहे की अलिबागमध्ये किती गर्दी असते 31stला. तर तुम्ही देखील या गोष्टीचा, या 31stचा चांगला आस्वाद घ्या. आणि तुम्हाला जर मोठी फॅमिली किंवा मोठा ग्रुप असेल तर इथे तुम्हाला पॅकेज पण मिळेल. म्हणजे तुम्हाला जर इन्क्लुडेड फूड पाहिजे असेल तर फूडचं पॅकेज आहे किंवा विदाऊट फूड पाहिजे असेल तर विदाऊट फूड पण मिळेल. परत तुम्हाला जर स्वतःला इथे जेवण बनवायचं असेल तर किचनची सोय आहे. किचनमध्ये तुम्हाला सर्व सामान उपलब्ध करून दिलं जाईल आणि नंतर मग तुम्ही किचन. आणि इथे पार्किंगसाठी बघा जागा, पार्किंगसाठी गाडी पार्किंगसाठी वगैरे जागा पण आहे भरपूर मोठी. आणि मस्तपैकी समोर असं ओपन आहे, सगळं ओपन स्पेस आहे. तर या लवकरात लवकर तुम्ही या, आस्वाद घ्या.
वर्सोली बुरुमखान वर्सोली फाट्यावरनं मायमावशीचं घर जवळच आहे. तर वर्सोली बीच इथून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल आणि बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. हा जो खाली नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुकिंग करू शकतात. तर लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून या छान अशा रूमचा तुम्ही आस्वाद घ्याल आणि तुमचा 31st वगैरे व्यवस्थित चांगला होईल. तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि रेट्स वगैरे सगळे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील आमच्या. सो बघा, आवडला असेल त्यांनी फटाफट लवकर लवकर बुकिंग करा. तर चला, थोड्या वेळाने आम्ही जाणार आहोत, ते म्हणजे आम्ही आलेलो आहे विठोबाच्या जत्रेला. त्या जत्रेला आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने. थोड्या आता आराम करतो आहे, आराम करून मग आम्ही जत्रेला निघू. तर ह्यांची मस्ती अजून चालूच आहे. आता झोप बीप गायब झाली त्यांची, पण आम्ही आता झोपू, थोडा आराम करू आणि मग जत्रेला जाऊ.